हे करत करत तुम्हाला एक सांगतो मी निसतं पावसाविषयीच नाही मी शेतीविषयी शे अभ्यास करतो म्हणजे पिकाविषयी सांगतो विजेबद्दल मला अभ्यास करायला पंधरा वर्षे गेले वीज वीजमध्ये ही वीज नाही आकाशे दिलीत बरेच जणं काय म्हणतात सांगू का ते बरेच जणं काय म्हणतात पायाव माणसा वीज पडते पण मी काय केलं शेतकऱ्यामध्ये ते वीज पडण्याचं प्रमाणच वाचिल तर मला सांगतो पायळ माणसा वीज पडत नाही पण पायाव माणसाला आपले घरचे काय करतात कडं हातात घालतात मी म्हणतो शेतकऱ्यांनी यापुढं कडं हातात घालत जाऊ नका कशामुळे कडं तुम्ही हातात घातलं आणि बाहेर विजाच्या आम आणि तुम्ही बाहेर गेला बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते त्याचं कारण सांगतो तुम्ही बघा तुम्हाला एक उदाहरण सांगतो तुम्हाला माहिती म्हणून सांगतो आतापर्यंत तुम्ही जे राहतात त्या गावामध्ये इतक्या विजा चमकात इतक्या विजा चमक्यात आहेत तुमच्या गावात वीज पडत नाही आणि तुमच्या गावाच्या बाहेर विजा पडतात मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित तर तुमच्या गावातल्या विजा गावात वाचविणारं कोण आहे माहिती आहे का तुमच्या गावातल्या त्या मंदिराचा कळस आहे बघा कळस इजावा देतं मग ते कळस कशामुळे विजा देतं त्याचं कारण सांगतो हे जे कळस आहे ना ते मंदिरावर बसिलेलं हे कास धातूचं आहे धातू काय करतं वीज जोडून घेतात ते तर टाकतात टाकतं तुम्ही बघा पूर्वी आपल्या घरी काशाच्या वाट्या वाच्या काशाचे तांबे होते काशाचे प्लेट होत्या पूर्वी प्ले आपल्या आ पूर्वज काय करायचे विजा चमकाय लागले की ती प्लेट घ्यायची आणि लांब नेऊन टाकायचे मग वीज कशा पडायची त्या प्लेटवर हो पडायची आणि जमिनीमध्ये संपून जायचे आणि ज्यांच्याकडे काशाची वाटी नसेल ती मग ते काय करायचे आपल्या घरची लोखंडी पार घ्यायचे आणि वाड्याच्या बाहेर टाकायचे वीज पडली तर त्या पहारी पडायची तर काय झालं पण भविष्यामध्ये काय झालं महाराष्ट्रामध्ये जितके मंदिर आहेत सगळे कास वाजवतेचे तुम्ही बघा भविष्यामध्ये तुम्हाला टी व्हीला पेपरला बातम्या येते या मंदिराच्या कास वीज पडली कळस तुटून गेला अशा घटना घडणार आहेत कारण की म्हणजे कळस वीज ओढून घ्यायचं ते कळस कशामुळे तर ते कासं जातच आहे म्हणून म्हणतो भविष्यामध्ये त्या विजेबद्दल सांगतो या विजेबद्दल इतका अभ्यास केला की ह्या विजा नेमक्या शेतकऱ्याच्या अंगावर पडतात म्हणून नेमक्या पर्ता पडतात कसं करतो पंधरा वर्ष गेले अभ्यास करायला आणि कोणाला ना विचारलं नाही कुठंत ना कोणत्याही ना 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 गेलं फक्त घरी केलं तर वीज पडते तुम्हाला सांगतो आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात विजा नाही पडल्या तर पृथ्वी आणि वातावरणात विद्युत समतोल पाचच मिनटं संपुष्टात येईल म्हणून विजा पडणं चांगलं आहे पण विजा पडणं वाईट आहे विजा पडणं वाईट कशामुळं या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात म्हणून विजा पडणं वाईट आहे तर विजा पडणं चांगलं कशामुळं ज्या समजा ज्या ज्या ठिकाणी विजेचा पाऊस पडतो ना तिथल्या शेतकऱ्याला पिकाला येलो कशामुळं या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं म्हणून विजेचा पाऊस चांगला विजेचा पाऊस वाईट कशामुळे ही विजा शेतकऱ्याच्या अंगावर पडतात तर मग या विजा नेमक्या कुठं पडतात तुम्हाला सांगतो मी स्वतः कारण शोधून काढले तर झाडाऊ वीज पडते शेतकऱ्याला सांगतो सांगत असतो की विजा चमकत असताना झाडाखाली राहू नका मग झाडाऊ वीज कशामुळे पडते शेतकऱ्याला पटू देत असतो मग झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते आर्थिंगला शुद्धता राहते म्हणून विजा चमकत असताना आंब्याच्या झाडाखाली लिंबाच्या झाडात झाडाखाली थांबायचं नाही विजा चमकत असताना मोबाईल टॉवरला हात लावून उभा राहत जाऊ नका मोबाईल टॉवरवर देखील वीज पडते कारण की जिथं जिथं लोखंड उंच असतं तिथं वीज आकर्षल्या जाते विजा चमकत असताना उंच नारळाच्या झाडाच्या बाजूला राहत जाऊ नका नारळाच्या झाडावर वीज पडते विजा चमकत असताना तळ्याच्या बाजूला राहत जाऊ नका तळ्यामध्ये पोह नका कारण की तळ्यामध्ये देखील विजा पडतात असंच देखील सांगत असतो कारण की म्हणजे शेतकऱ्याला सगळ्यात सोबत सांगतो विजा चमकायला गेल्या की तुम्ही तुमचं घर जवळ करायचं आणि स्वतःचा जीव वाचायचा असं करून शेतकऱ्याला म्हणजे खूप विजाचं प्रमाण आतील आणि विजा चमकत असताना स्वतःचं मोबाईलचं नेट देखील बंद करत असं